कसली पेरणी आहे?
ही उडदाची पेरणी चालू आहे, उसातून आंतरपीक. हे अशा प्रकारे 4.5 फुटी सरी आमची.
सरी. काय पेरता?
आम्ही थांबा थांबा जरा. आमची ती ह्याची पेरणी चालू आहे, उडदाची उडदाची आंतरपीक.
ऊसात अंतर हाताचं आहे का यंत्र?
हे हाताचं यंत्र आहे. हे अशा प्रकारे यंत्र आहे बघा, दाखवा त्यातमध्ये. हे असं चालतंय, अशा प्रकारे पेरून निघतंय बघा. एक 5 इंचावर बी पडतंय.
बरं डोकसं चाललं आंतरपिकाला.
हा, आंतर पिकाला कसं आहे, थोडं डोकं चालवलं पाहिजे आणि तेवढंच काहीतरी होईल म्हणलं उडीद.
ह्याच्यात ऊसाला काय परिणाम?
ऊसाला काय सुद्धा होत नाही आणि फक्त काय होतं माहिती आहे, खुरपावं लागतंय बघा ऊस.
खुरपला तर पाहिजेच की.
हा, मग ते तणनाशक वगैरे जे आहे का नाही, ते चालत नाही ह्याला.
किती बघली पेरताय?
ही ह्याचं कसं आहे, ह्याचं अंतर आहे इकडून जवळजवळ बाकी 4.5, 4.5 मध्ये दोन लाईन आहेत ही.
सरी किती फुटी आहे? आणि उडदाची पेर कशी आहे?
उडदाची पेर 4 इंचावर, एक 4 ते 5 इंचावर आहे.
अजून दुसरं काय का एवढंच?
आम्ही भुईमुग लागवड बी तिकडे चालू आहे.
भुईमुग कसा लावला, यंत्रानी का
ते नाही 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 नाही, माणसाकडून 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 लावलेलं आहे.
माणसाकडनं लावलाय होय? काय यंत्रानी येत नाही का ह्या?
या यंत्राने येतंय, पण ते सेटिंग आहे हो ह्याचं, कुठं लय ह्याचा.
कुठं नाही काय?
हा, सेटिंग आहे, त्यामुळं मग ती म्हणलं हाताने लावून काढावं. काय होतंय त्यालाच टाईम जातो, टाईम, आणि आपल्या की थोडं करायचं असतं.
आता ही उडीद किती महिन्यात निघतोय?
शेवटी नाही तर बा 3.5 महिन्यात.
ऊसाला काय त्याचा परिणाम नाही ना होणार?
ऊसाला काय नाही नाही नाही, काय सुद्धा होत नाही ऊसाला, ऊसाच्या वाढीला.
ह्याच्या आधी कधी घेतलं होतं का आंतरपीक?
हं?
ह्याच्या आधी कधी घेतलं होतं?
नाही नाही नाही, पहिल्यांदाच पहिल्यांदाच पहिल्यांदाच.
मग माहिती आहे का तुम्हाला काय परिणाम होत नाही म्हणून?
नाही नाही, आम्ही हे गहू घेतला होता, गहू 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 घेतला होता आम्ही.
गहू घेतला होता काय? बरं, ऊसाला औषध वगैरे काय कुठलं वापरलं?
ऊसाला आम्ही तसले ग्रीन प्लॅन्ट प्रोम पोटॅश ती वापरलेलं आहे पहिलं, आणि आता हे उगून आल्यानंतर वापरायचं आहे.
हं. पहिलं होय.
आणि ग्रो नायट्रो आणि STची तिथं बीज प्रक्रिया केली, STची बीज प्रक्रिया.
होय. किती दिवस झाले ऊसाला आता?
ऊसाला बाकी आता 8 दिवस झाले, कोंबार दिसा आलेत कुठं कुठं. दाखवा जरा ऊस बी दावा आमचा.
अजून कोंबार जिमनीत आहेत.
नाही काय काय ठिकाणी आले तर तसं कसं बरं नाही, व्हिडिओमध्ये तर दिसणार नाही तर, कारण 8 दिवस झाले तर पुढच्या आठवड्यात दिसते ना, लगेच कसं दिसणार हो.
हां, तर दिसत नाहीत अजून व्हिडिओमध्ये. पुढच्या आठवड्यात दिसतेल. नमस्कार.
हा, नमस्कार बघा.